मराठी मनोरंजन क्षेत्रासाठी 2025 हे वर्ष अत्यंत दुःखाचं गेलं. चित्रपट, नाट्य आणि दूरदर्शन विश्वाला समृद्ध करणाऱ्या अनेक ज्येष्ठ आणि लोकप्रिय कलाकारांनी या वर्षात कायमचा निरोप घेतला. त्यांच्या जाण्याने केवळ कलाविश्वच नव्हे, तर रसिक प्रेक्षकांच्या मनात देखील पोकळी निर्माण झाली. तर 2025 मध्ये निरोप घेतलेले काही कलाकार. 16 ऑगस्ट 2025 रोजी वयाच्या 68व्या वर्षी ज्योती चांदेकर या अभिनेत्रीने निरोप घेतला. सिंधुताई सपकाळ, ढोलकी यासारख्या चित्रपटात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. यासोबतच त्या रंगभूमी, नाटक आणि मालिकेत देखील सक्रिय होत्या. जेव्हा त्यांचं निधन झालं तेव्हा त्या ठरलं तर मग या स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिकेत काम करत होत्या. यासोबत 18 ऑगस्ट 2025 रोजी ज्येष्ठ मराठी अभिनेते अच्युत पोतदार यांनी वयाच्या 91व्या वर्षी जगाचा निरोप घेतला. त्यांनी मराठीसह हिंदी चित्रपटसृष्टीत महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. थ्री इडियट या हिंदी चित्रपटामधील त्यांची प्राध्यापकाची भूमिका खूपच गाजली. आजवर त्यांनी 145हून अधिक चित्रपट तर 95 अधिक मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. यासोबतच 31 ऑगस्ट 2025 रोजी प्रिया मराठे हिचं वयाच्या 38व्या वर्षी कर्करोगाने दुःखद निधन झालं. प्रिया मराठे ही देखील मराठी आणि हिंदी मालिका विश्वातील एक लोकप्रिय अभिनेत्री होती. पवित्र रिश्ता या सुखानो या, तू तिथे मी, तुझेच मी गीत गाते अशा मालिकांमधून ती घराघरात लोकप्रिय झाली. यासोबतच ज्येष्ठ मराठी अभिनेते बाळ कर्वे यांचं 28 ऑगस्ट 2025 रोजी वयाच्या 95व्या वर्षी दुःखद निधन झालं. त्यांनी सुद्धा मराठी चित्रपट, दूरदर्शन आणि नाटकांमधून प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. चिमणराव, गुंडाभाऊ या व्यक्तिरेखेसाठी ते खूपच लोकप्रिय ठरले. यासोबतच 3 नोव्हेंबर 2025 रोजी ज्येष्ठ मराठी अभिनेत्री दया डोंगरे यांचं सुद्धा वयाच्या 85व्या वर्षी दुःखद निधन झालं. त्यांनी सुद्धा बऱ्याचशा मराठी मालिका, चित्रपट आणि नाटकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. याखेरीज प्रसिद्ध मराठी अभिनेत्री संध्या शांताराम यांचं सुद्धा 4 ऑक्टोबर 2025 रोजी वयाच्या 94व्या वर्षी दुःखद निधन झालं. त्यांनी सुद्धा बऱ्याचशा हिंदी आणि मराठी चित्रपटात महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. त्यांचा पिंजरासारखा चित्रपट लोकप्रिय ठरला होता. यासोबत 19 जानेवारी 2025 रोजी योगेश महाजन या मराठी अभिनेत्याचं देखील वयाच्या 44व्या वर्षी हृदयविकाराने निधन झालं. हिंदी आणि मराठी मालिकांमध्ये त्याने काम केलं होतं. देवो के देव महादेव, जय श्री कृष्ण, अदालत यासारख्या हिंदी टेलिव्हिजनमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. तर 22 डिसेंबर रोजी अभिनेता आणि दिग्दर्शक असलेला रणजित पाटील यांचं देखील हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं होतं. त्याचं सध्या रंगभूमीवर जर तरची गोष्ट हे नाटक लोकप्रिय ठरत आहे. तर अशा काही मराठी कलाकारांनी 2025 मध्ये या जगाचा निरोप घेतला.